मुख्यमंत्री इतके हतबल, पण मी कायदा सुव्यवस्था आहे की नाही? महाड राडा प्रकरणात कोर्टाने सरकारला झापलं. महाड तालुक्यात दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राड्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला चांगलेच फटकारले आहे. राज्याचे मुख्यमंत्री मंत्र्यांविरोधात बोलत नाही, ते एवढे हतबल झालेले आहेत का? तुमच्यावर दबाव असेल पण माझ्यावर नाही, मी माझा आदेश जारी करणार, असा थेट इशारा मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माधव जमादार यांनी दिला आहे. महाडमधील राडा प्रकरणात मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांनी अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात अर्ज केला आहे, परंतु पोलिसांनी विकास गोगावले यांना अद्याप ताब्यात घेतलेलं नाही आणि याच कारणामुळे न्यायालयाने संताप व्यक्त केला. शिवसेना आमदार आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले पुन्हा वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. महाडमधील राड्याच्या प्रकरणात त्यांचा मुलगा विकास गोगावले यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे. या राडाच्या प्रकरणात विकास गोगावले हे आरोपी आहेत, परंतु पोलिसांनी त्यांना अजूनही ताब्यात घेतलेलं नाही. हाच मुद्दा उपस्थित करत न्यायालयाने संताप व्यक्त केला. मंत्र्यांची मुलं गुन्हा करून मोकाट फिरतात, ते मंत्र्यांच्या संपर्कात राहतात, परंतु ते पोलिसांना कसे सापडत नाहीत, असा थेट सवाल न्यायमूर्ती माधव जमादार यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.